2019ला जे GR काढतो, अमुक करतो करून फसवलेलं आहे आणि आता देखील त्याच वाटेवर आहेत की फक्त वेळ काढूपणाचं काम सरकार करते. नक्कीच सरकार जाती जातींमध्ये तेढ निर्माण करते, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करते. सरकारनं ठोस पावलं घ्यावीत. कुठली म्हणजे भूमिका जी सरकारची आहे ती ठोस करावी. गुळगुळीत भूमिका किंवा नरम भूमिका बघतो करतो असं ना करता काय करणार आहे काय नाही ते तुम्ही ठोस सांगावं. दोन्ही समाजाला झुलवत ठेवायचं, मराठा समाज असेल किंवा OBC समाज असेल किंवा धनगर समाज असेल, आदिवासी, याला झुलवत ठेवायचं सरकारनं काम करू नये. जे आहे मनात आहे ते त्यांनी करून दाखवावं. किती दिवस असंच झुलवत ठेवणार, समाज समाजामध्ये भांडणं लावणार? अजिबात एका योजनेची अंमलबजावणी केली नाही, त्याचा फायदा एका धनगरांना झाला नाही. देऊन जमणार नाही तर तुम्ही कसं करणार आहे हे दाखवलं पाहिजे. ते GRचं काय झालं, म्हणजे इथून पुढं पण आता सरकार फक्त वेळ काढू पणा करणार आणि एवढ्या एका येत्या 15 दिवसात ते आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहितेनंतर काहीच नाही. ही सध्या भूमिका आहे.
सरकार आदिवासी सरकारने पुन्हा एकदा धनगर समाजाला आरक्षणाचं आश्वासन दिलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, या सरकारविषयीचं मत मांडा तुम्ही.
आपण गेले 70 वर्ष बघतोय की धनगर समाजाची आरक्षणाची चळवळ चालू आहे आणि कोणतंही सरकार आलं, हे सरकार असू द्या किंवा कोणतंही सरकार असू द्या, हे सरकार हे वेळोवेळी आपलं धनगर समाजाला आश्वासन देत आहेत, गाजर दाखवत आहेत आणि परत तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहे. म्हणजे गेले कित्येक वर्ष आपण बघतोय आघाडी असू द्या किंवा युती असू द्या, ह्यांचं हेच चालू आहे. तर एक आता सध्या काय झालंय, राज्यामध्ये जाती जातीमध्ये भांडणं निर्माण करण्याचं काम चालू आहे. जर आपण बघितलं तर मराठा OBCचं भांडणं लावण्याचं काम चालू आहे किंवा मराठा OBC मध्ये वाद चिघळण्याचे चिन्ह जास्त आहेत. तसंच धनगर आणि आदिवासीमध्ये पण आपण गेल्या 8 दिवसात बघत असेल, धनगर समाजाचं पंढरपूरमध्ये गेल्या 12 दिवसापासून उपोषण चालू आहे आणि त्या उपोषणापासून आदिवासींचे जे समाजातले काही प्रतिनिधी असतील ते वेगवेगळे आपल्या प्रतिक्रिया देत आहेत, धनगर समाजाचे वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत आणि ह्याच्यामुळे धनगर आणि आदिवासीमध्ये पुन्हा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जानकर साहेब ज्यावेळेस 2019ला मंत्री होते त्यावेळेस त्यांनी एक निर्णय घेतला होता की बाबा आदिवासीवर कोणताही त्यांचा आरक्षणाला कोणताही धक्का न लागता धनगरांना कसं आरक्षण मिळालं पाहिजे किंवा धनगरांना त्या योजना कशा मिळाल्या पाहिजेत, तर आदिवासीला जे आहे ते धनगरांना मिळालं पाहिजे, असा एक 2019ला सरकारनं GR काढला होता ज्यावेळेस जानकर साहेब मंत्री होते. एक जानकर साहेब मंत्री होते, कॅबिनेट मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी एक GR काढला होता की बाबा जे आदिवासींना आहे ते धनगरांना मिळालं पाहिजे, विद्यार्थ्यांना तसं सुख सुविधा मिळाल्या पाहिजे, धनगरांना घरं मिळाली पाहिजेत, म्हणजे जे काही 14-15 योजना आहेत त्या सर्व धनगर समाजाला मिळाल्या पाहिजेत. परंतु तदनंतर 2019 नंतर आज तागा चेंज झालं, ते 2.5 वर्ष सरकार होतं, त्यांनी सुद्धा त्या योजनेचं काही एक GRचं काही कुठे टाकला म्हणजे हे समजत नाही. किंवा त्याच्यानंतर 2.5 वर्षानंतर हे सरकार आलं, यांनी सुद्धा अजिबात एका योजनेची अंमलबजावणी केली नाही, त्याचा फायदा एका धनगरांना झाला नाही. आणि आता ज्यावेळेस मागच्या आठवड्यामध्ये धनगर समाजाचे पंढरपूरमध्ये ज्यावेळेस उपोषण करते बसले होते, त्यावेळेस सरकारनं मीटिंग घेतली आणि सांगितलं की ते जो तो GR होता मागचा त्याच्यामधला आम्हाला तुम्हाला सोयी देतो किंवा काय, हे समाजाला मान्य नाही. तुम्ही ठोस पाऊल उचलून धनगर समाजाला कसं आरक्षण मिळणार आहे? दोन्ही समाजाला बोलवून, आदिवासी समाज असेल, धनगर समाज असेल, आदिवासी समाजाला बिलकुल त्याचा कोणताही तोटा होणार नाही. धनगर समाजाला आरक्षण मिळालं म्हणून आदिवासींना कोणताही तोटा होणार नाही. तर धनगर समाजाला ही 70 वर्षापासून जी मागणी आहे ती सरकार कसं मान्य, नुसतं आश्वासन देऊन जमणार नाही, तर तुम्ही कसं करणार आहे हे दाखवलं पाहिजे. ते GRचं काय झालं, म्हणजे इथून पुढे पण आता सरकार फक्त वेळ काढूपणा करणार आणि एवढ्या एका येत्या 15 दिवसात ते आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहितेनंतर काहीच नाही. ही सध्या भूमिका आहे. आदिवासी आणि धनगरांमध्ये वाद लागलेला आहे, लावण्याची गरज म्हणजे लागलेलाच आहे आणि हे सरकारनं वाद लावलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये नक्कीच सरकार जाती जातींमध्ये तेढ निर्माण करते, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करतंय. सरकारनं ठोस पावलं घ्यावेत. कुठली म्हणजे भूमिका जी सरकारची आहे ती ठोस करावी, गुळगुळीत भूमिका किंवा नरम भूमिका बघतो करतो असं ना करता काय करणार आहे काय नाही ते तुम्ही ठोस सांगावं. दोन्ही समाजाला झुलवत ठेवायचं, मराठा समाज असेल किंवा OBC समाज असेल किंवा धनगर समाज असेल, आदिवासी, याला झुलवत ठेवायचं सरकारनं काम करू नये. जे आहे मनात आहे ते त्यांनी करून दाखवावं. किती दिवस असंच झुलवत ठेवणार, समाज समाजामध्ये भांडणं लावणार? आपण बघत असाल की सरकारनं कुठलीच भूमिका घेतली नाही, ठोस कुठलीच भूमिका नाही. सरकार फक्त फसवाफसवीचं काम करतंय. म्हणजे आता धनगर असेल, OBC असेल, मराठा असेल, आदिवासी ह्यांना फसवण्याचं काम करतंय. तसं त्यांनी जानकर साहेबांना सुद्धा 2019ला फसवलेलं आहे. आम्ही सत्तेत घेतो, आम्ही अमुक करतो तमुक करतो म्हणून अक्षरशः सरकार हे फेल झालेलं आहे आणि 100% त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाला फसवलेलं आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे 2 उमेदवार पळवण्याचं काम त्यांनी त्यावेळेस केलेलं आहे. त्याच पद्धतीने धनगरांना सुद्धा 2019ला जे GR काढतो अमुक करतो करून फसवलेलं आहे आणि आता देखील त्याच वाटेवर आहेत की फक्त वेळ काढूपणाचं काम सरकार करते.